घणसोली ग्रामस्थांना सूचना करतो, थोडं लक्षपूर्वक ऐका. जी काही घटना घडली ती फक्त आगरी कोली समाजापुरता मर्यादित नाहीये.
मेणबत्ती लावून झाली का?
संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी ही घटना होती, कारण कधी नव्हे आपल्या नवी मुंबईमध्ये ही घटना ज्या रीतीने घडली ती खरोखरच अंगावर शहारे आणणारी ही घटना आहे. म्हणून मी कौतुक करेल आपल्या सर्व या ग्रामस्थ महिला, खास करून महिला भगिनींच्या अगदी शॉर्ट पिरियडवर इतक्या संख्येने तुम्ही
अक्षदा, अक्षदा हिला झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आला तो घडवला गेला. तो प्रसंग आज उद्या आपल्या घरात येणार नाही, त्यासाठी जनजागृती करण्यासाठी आपण श्रद्धांजली रॅली आज आपल्या श्री देवस्थान संस्था घणसोली गावची आणि समस्त ग्रामस्थांतर्फे आयोजित केली होती. तसेच सर्व समस्त घणसोली नागरिकांना आवाहन करतो, येत्या
मुंबईला जायचा विचार आहे.
नराधमांना फाशी, नराधमांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अक्षदा, अक्षदा, justice for Akshata, justice for Akshata. अक्षताताईंना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षताताईंना न्याय मिळालाच पाहिजे. नराधमांना फाशी, नराधमांना फाशी झालीच पाहिजे. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे. आपल्या मुलीला न्याय मिळाला.